नमस्कार, मी विशाल परदेशी. या बुलेटिनच्या सुरुवातीला लसीकरणासंदर्भातली सगळ्यात मोठी बातमी लक्षात घ्या. देशात लसीकरणाच्या तिसऱ्या टप्प्याला 1 मे पासून सुरुवात होते. 1 तारखेपासून 18 वर्षांवरील सर्व नागरिकांना कोरोना लस देण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला. शिवाय लस उत्पादकांना 50% साठा राज्य सरकारला त्यांनी द्यावा असं देखील सांगण्यात आलं आणि त्यामुळे आता लसीकरण मोहिमेस आणखी वेग येणार आहे. पंतप्रधानांची काही औषध कंपन्यांसोबत महत्त्वाची बैठक झाली आणि यानंतर हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे आता सध्याला जर आपण बघितलं तर सध्याचा बाधित गट हा साधारण 18 ते 45 वयोगटातला जास्तीत जास्त लोकांना कोरोनाची बाधा झालेली आहे आणि तीच लोक जो आहे तोच वयोगट सध्याला आपल्याला वेगवेगळ्या कोविड सेंटरमध्ये ऑक्सिजन बेड किंवा व्हेंटिलेटर बेडवरती दिसतोय. अशा वेळी जेव्हा ही लसीकरण मोहीम सुरू होते 1 मे पासून, की ज्यामध्ये 18 वर्षांवरील वयोगट जो आहे त्यांना लस देण्यात येईल, तिसरा टप्पा असणार आहे हा आणि हा तिसरा टप्पा आतापर्यंतच्या सगळ्या टप्प्यांमधला आणखीन एक पुढला महत्त्वाचा टप्पा असणार आहे. बोलूयात याविषयी बोलण्यासाठी टास्क फोर्सचे सदस्य डॉक्टर शशांक जोशी आणि ते थोड्या वेळात आपल्यासोबत असणार आहेत. पण आता आपल्याबरोबर नॅशनल केमिकल लॅब पुणेचे संचालक डॉक्टर आशिष लेले. डॉक्टर आशिष लेले, महालसीकरणामधला हा तिसरा टप्पा म्हणजे ज्या तिसऱ्या टप्प्यात 18 वर्षांवरील वयोगटातल्या लोकांचं लसीकरण होणार आहे, किती महत्त्वाचा हा टप्पा असणार आहे, कसं बघता आपण याकडे? बरं, त्यांच्याशी आपण संपर्क करण्याचा प्रयत्न करू. पण लसीकरणामधला हा तिसरा टप्पा निश्चितच महत्त्वाचा आहे, कारण आपण सगळेच या टप्प्याची वाट बघत होतो. यापूर्वी जर आपण बघितलं तर ज्येष्ठ नागरिकांना लस देण्यात आली, त्यानंतर जी लोक वेगवेगळ्या आजारांनी बाधित आहेत मुळात आणि त्यामध्ये जर त्यांना कोरोना झाला तर त्यांच्या एकूणच आरोग्य स्ट्रक्चरमध्ये त्यांच्या शरीरामध्ये वेगवेगळे कॉम्प्लिकेशन्स तयार होतात, म्हणून त्यांना देखील लस जी आहे ती देण्यात आली. आणि आता जो तिसरा टप्पा आपण बघतोय म्हणजे पहिला टप्पा जो होता जे फील्डवरती प्रत्यक्ष काम करतायत, त्याच्यानंतर ज्येष्ठ नागरिक आणि वेगवेगळ्या आजारांनी ग्रस्त असे नागरिक, त्याच्यानंतर तिसरा टप्पा आहे अर्थातच तो सगळ्यात मोठा, कारण आत्ता या क्षणाला सबंध भारतामध्ये जर आपण लक्षात घेतलं तर 18 वर्षांवरील वयोगट जो आहे म्हणजे 18 ते 45 वयोगटामधील जी तरुण मंडळी आहेत ती सध्याला आपल्याला सगळ्यात जास्त बाधित झाल्याचं बघायला मिळतं. आणि दुर्दैवाने गेल्या काही दिवसांमध्ये जर आपण बघितलं तर यातल्या बहुतांशी लोकांचा मृत्यू देखील झाला, हे धक्कादायक आहे. म्हणून आता कोरोनाचा हा जो तिसरा टप्पा आहे लसीकरणाचा तो अत्यंत महत्त्वाचा म्हणता येईल, कारण या लसीच्या माध्यमातून ह्या सगळ्या वयोगटातील लोकांना सुरक्षित करण्याचा प्रयत्न आहे. अर्थात लस दिल्यानंतर सुद्धा काही लोक कोरोनाबाधित आढळले होते, पण हा तिसरा टप्पा निश्चितच महत्त्वाचा म्हणता येईल महालसीकरणाचा. बोलूयात, पुन्हा एकदा जाणार आहोत आपण नॅशनल केमिकल लॅब पुण्याचे डॉक्टर आशिष लेले जे संचालक आहेत या लॅबचे, त्यांना आपण विचारणार आहोत. डॉक्टर आशिष, महालसीकरणाच्या या तिसऱ्या टप्प्याकडे आपण कसं बघता?
ही अतिशय स्वागत आहे या न्यूजचं. या 18 ते 45 गटामध्ये जर वॅक्सिनेशन झालं तर आपण हर्ड इम्युनिटीकडे जाण्याची वाटचाल आपली मोकळी झालेली आहे. त्यामुळे ही अतिशय welcome step आहे आणि आम्हाला फार आनंद झाला आहे ते ऐकून.
आणि त्याचबरोबर आज पंतप्रधानांनी काही औषध कंपन्यांबरोबर एक महत्त्वाची बैठक घेतली. आपण ऐकलंच असेल की आता स्पुटनिक 5 असेल किंवा इतरही ज्या या संदर्भातल्या लसची निर्मिती करणाऱ्या कंपन्या आहेत त्यांचं स्वागत आहे किंवा त्यांना देखील आता त्यांनी देखील त्यांच्या लस भारतात पाठवावी असं सांगण्यात आलेलं आहे. तर या महालसीकरणामध्ये तिसऱ्या टप्प्यात या निर्णयाचा देखील मोठा फायदा होणार आहे का?
फार मोठा फायदा होणार आहे, कारण ही वेगळ्या प्रकारची सुद्धा लस आहे आणि एकूणच इम्युनिटी सगळ्या नागरिकांची वाढवण्यामध्ये याचा फार फायदा होणार आहे. त्यामुळे अत्यंत स्वागतार्ह अशी ही वाटचाल आहे आपली.
डॉक्टर आशिष लेले, सध्या जर आपण बघितलं की 18 ते 45 वयोगटातील जी लोकं आहेत किंवा ती तरुण आपण ज्याला आपण म्हणूया ती सगळ्यात जास्त या सगळ्या परिस्थितीत बाधित झाल्याचं आपण बघतोय. दुर्दैवाने काही लोकांना आपण गमावलं देखील, त्यामुळे देखील हा जो लसीकरणाचा टप्पा आहे त्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असेल.
हो, निश्चित. ही आपली वर्कफोर्स पण आहे, सगळे तरुण मंडळी आहेत, त्याच्यातले काही एसिम्टोमॅटिक पण असतात, त्यामुळे त्यांची सिम्पटम्स दिसत नाहीत आपल्याला, पण ते कॅरियर्स असतात. त्यामुळे या सगळ्या वर्कफोर्सच्या यंग माणसांचं लसीकरण झालं तर ही फारच मोठी स्टेप आहे, अतिशय फारच मोठी स्टेप आहे.
डॉक्टर आशिष लेले, तुम्ही आमच्याबरोबर असेच थांबा. भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार देखील आपल्याबरोबर या सगळ्या संवादामध्ये सहभागी होत आहेत. सुधीर मुनगंटीवारजी, महालसीकरणाचा हा तिसरा टप्पा जो खरं तर आता 18 वर्षांवरील वयोगटासाठी असणार आहे, किती महत्वाचा आहे?
याचं आपण स्वागत केलं पाहिजे. जगामध्ये सर्वात जास्त वेगाने वॅक्सिनेशन करणारा देश म्हणजे भारत, क्रमांक 1 वर. आपल्या देशामध्ये लोकसंख्या वगैरे विचारात घेता सुद्धा माननीय मोदीजींनी अतिशय संयमाने, शांतपणे, नियोजनबद्ध रीतीने टप्प्याटप्प्याने वॅक्सिनेशनच्या कामाला सुरुवात केली, ज्याचं कौतुक जगाने केलं. आणि आज 18 वर्षाच्या वयोगटाला सुद्धा वॅक्सिन देण्याची आवश्यकता आहे. याचं कारण या दुसऱ्या लाटेमध्ये एक गोष्ट वैशिष्ट्यपूर्ण आपल्या लक्षात आली आणि ती म्हणजे पहिल्यांदा आपण म्हणायचो की 50 वर्षानंतर साधारणतः कोरोनाची लागण होते, पण आत्ताच्या या दुसऱ्या लाटेमध्ये 15, 18, 19, 20, 22, 25 अशा वयोगटाच्या सुद्धा तरुणांना लागण होताना आपण बघितली आहे. आणि म्हणून 18 वर्षाच्या वरती, कारण अनेक 18 वर्षाच्या वरती वय असणारे तरुण कोणी पेट्रोल पंपावर काम करतो, कोणी गॅस एजन्सीमध्ये काम करतो, कोणी किराणा दुकानामध्ये काम करतो, जिथं मोठ्या प्रमाणावर संपर्क होतो, कोणी बँकेत काम करतो, आणि मग हे वाहक म्हणून या ठिकाणी आपण लक्षात घेतलं पाहिजे, वाहक म्हणून कदाचित यांची प्रतिकारशक्ती जास्त असेल, पण वाहक म्हणून जेव्हा हा प्रसार करतात तेव्हा आज आपण बघतोय की महाराष्ट्रात एकही जिल्हा असा नाही ज्याला तीन डिजिटमध्ये ऍक्टिव्ह पेशंट आहे. साऱ्या जिल्ह्यामध्ये 5 डिजिट, 6 डिजिट, 4 डिजिट, पुण्याला तर 1 लक्षापेक्षा जास्त पेशंट झाले. आज मुंबईमध्ये 90,000च्या वरती ऍक्टिव्ह पेशंट आहे, ठाण्यामध्ये 84,000च्या वरती ऍक्टिव्ह पेशंट आहे. आमचा जिल्ह्याचा तर जीव छोटा, पण आमच्याही जिल्ह्यामध्ये आज 12,000च्या वरती ऍक्टिव्ह पेशंट आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आता आपल्याला 18 वर्ष वयोगटाच्या तरुणांना सुद्धा, युवकांना, युवतींना, विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना, कारण एकीकडे काही परीक्षा आपण ऑनलाईन न घेता ऑफलाईनच घेतल्या पाहिजे असा आग्रह करतोय, कारण त्या परीक्षांचा दर्जा, त्या परीक्षांची गुणवत्ता, त्या विद्यार्थ्यांचं भविष्य तसंच उज्ज्वल राहावं. मग आता उद्या समजा एखादा विद्यार्थी MBBS second year आहे, थर्ड इयर आहे, तर अशा विद्यार्थ्यांना जर आपण वॅक्सिनेशन केलं तर ऑनलाईन परीक्षा देताना या विद्यार्थ्यांना सुद्धा कोणत्याही दडपण राहणार नाही आणि या शिल्डचा, वॅक्सिनच्या शिल्डचा उपयोग जो आहे तो उत्तम पद्धतीने त्यांना होऊ शकेल.
बरोबर, इथं होऊ शकतो.
आणि या दृष्टीने
धन्यवाद सुधीर मुनगंटीवारजी आमच्याशी बोलल्याबद्दल. आणि हा तिसरा टप्पा जो आहे महालसीकरणाचा तो निश्चितच 18 वर्षांवरील वयोगटाकरता म्हणजे 18 ते 45 वयोगटाकरता खूप महत्त्वाचा असणार आहे. याविषयी अधिक बोलण्यासाठी आपल्यासोबत आहे टास्क फोर्सचे सदस्य डॉक्टर शशांक जोशी. डॉक्टर शशांक जोशी, आपण सगळेच या तिसऱ्या टप्प्याची आवर्जून वाट बघत होतो का? कारण सध्याच्या परिस्थितीमध्ये जर आपण डोकावून बघितलं तर सगळ्यात जास्त बाधित होणारा किंवा वाहक म्हणून ठरणारा जो वयोगट आहे तो 18 ते 45 आहे.
तर आपण म्हणजे वाट पाहत होतो, पण ह्या करता जी आपल्याला आलेली जी लाट आहे ह्या लाटेसाठी वॅक्सिनेशनचा फायदा नाही होणार आहे. आपली पुढची लाट येऊ नये म्हणून याचा फायदा होणार आहे. आणि लसीकरणाचा ओपन केल्यामुळे मी आभार मानतो माननीय पंतप्रधानांचे की त्यांनी ही प्रोॲक्टिव्ह स्टेप घेतलेली आहे आणि राज्य सरकारांना पण एम्पॉवर केलेलं आहे की ज्या ज्या राज्य सरकारांना गरज आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी ते विकत पण घेऊ शकतात. त्याच्यानंतर प्रायव्हेट मार्केटमध्ये पण अलाव केलेला आहे आणि भारत सरकारने 50% ठेवलेले आहे. त्यामुळे खूप विचारपूर्वक त्यांनी याचं हे केलं होतं. आज पंतप्रधानांनी डॉक्टरांची पण एक बैठक घेतली होती 4:30 वाजता, नंतर 6 वाजता त्यांनी फार्मास्युटिकल कंपन्यांच्या मालकांची पण बैठक घेतली होती. 4:30च्या बैठकीत मी सहभागी होतो आणि त्यांनी सगळ्यांच्या सजेशन्स ऐकून हा एक व्यवस्थित निर्णय घेतलेला आहे की जे मोस्ट वल्नरेबल आहेत आणि आपला जो वर्किंग पॉप्युलेशन आहे 18 ते 45 वयोगटातला, ज्यांना ही दुसरी लाटचा खूप जास्ती इजा झालेली आहे, त्यांना पण प्रोटेक्शन देण्यासाठी हा एक प्रॉपर निर्णय घेतलेला आहे आणि हा welcome निर्णय आहे. आणि ह्यामुळे आपल्याला ऍटलीस्ट पुढच्या ज्या लाटी आहेत त्याच्यावरती एक आपल्याला एक रोख लावण्यासाठी त्यांनी एक खूप विचारपूर्वक हे मेजर घेतलेलं आहे आणि ह्याचं आम्ही स्वागत करतो.
डॉक्टर शशांक जोशी, जी बैठक आज पार पडली त्या बैठकीमध्ये व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून आपण हे सहभागी होतात. काय सूचना पंतप्रधानांसमोर मांडल्या गेल्या आणि त्यांनी काय मुद्दे मांडले?
तर आम्ही 4-5 म्हणजे सगळ्या डॉक्टरांनी, इंडियन मेडिकल असोसिएशन, बाकीच्या सगळ्या असोसिएशननी आणि सगळ्या डॉक्टर मंडळींनी, तज्ज्ञांनी सजेशन मांडल्या होत्या. पहिली गोष्ट म्हणजे आपण किती कपॅसिटी बिल्ड केली तरी पण आपल्याला वर्कफोर्स कमी पडणार आहे. तर आपले जे मेडिकल स्टुडंट्स आहेत ज्यांच्या आता परीक्षा कोंबलेल्या आहेत किंवा नीटची परीक्षा कोंबलेली आहेत, तर त्यांना प्रमोट करून डॉक्टर कसं बनवावं आणि वर्क फळी कशी तयार करावी याच्यावरती विचार विमर्श झाला. त्याच्यानंतर डॉक्टर मृत्युमुखी पडले होते. आपल्याला माहिती आहे की मेडिकल डॉक्टरांची मृत्यूची संख्या खूप जास्ती होती. कारगिल वॉरपेक्षा जास्ती लोक डॉक्टर आणि हेल्थकेअर लोकांचा जीव गेला होता कोविडमुळे. तर त्यांचे इन्शुरन्स सिस्टीम, इन्शुरन्स होतं ते जे होतं तेही रिन्यू करायची चर्चा झाली. त्याच्यानंतर साखळी कशी तोडायची याच्यावर खूप विचार झाला की मास्कसाठी झिरो टॉलरन्स असला पाहिजे आणि पॅनिक न होता घरी कसं मॅनेज करायचं, नंतर कोरोना केअर सेंटर किंवा हॉटेल्समध्ये कसं मॅनेज करायचं ज्यांना घरी राहता येत नाही, आणि हॉस्पिटल्समध्ये कसं मॅनेज करायचं, ऑक्सिजनची कशी ऑडिट करून योग्य रुग्णांना ऑक्सिजन कसं मिळवून देता येईल याच्यावरती खूप विचार विमर्श झाला. रेमडेसिवीरचा दुरुपयोग होऊ नये आणि योग्य पेशंट्सना मॉडरेट जे हॉस्पिटलमध्ये ज्यांना ऑक्सिजन मिळतं त्यांनाच रेमडेसिवीर मिळावं आणि त्याची उपलब्धता कशी वाढवावी.